श्रीकृष्णाला वंदन करून आजच्या ब्लॉगची सुरुवात करत आहे. आमच्या कसराली गावात दहीहंडीला ही 77 वर्ष पूर्ण झाल्यामुळे यावर्षी DJ असणार आहे, म्हणून आजचा ब्लॉग खास त्यासाठी असणार आहे. आमच्या कसराली गावात वेगवेगळी पात्र केली जातात. त्यात चुडेल म्हणू नका, राक्षस, परत यावर्षी अलगच एक पात्र आहे, कांतारा, साधू, पेंद्या आणि अजून
यो मी गोविंदा.
हनुमान, आपले लाडके माखनचोर श्रीकृष्ण आणि बुथ्या, प्लस यात डॉक्टर पण आहेत, डॉक्टर बलिराम. यंदा खास छोट्या मुलांनी जाम पुढाकार घेतला आहे. खास वानरसेना पण असणार आहे. सर्व तयार होऊन बाहेर निघाले. इकडे सर्व पात्रांची आरती ओवाळून झाली. खूप वेगवेगळे पात्र होते यावर्षी. काही तर मुले घरातूनच स्वतःहून बनवून आलेले, अलगच पात्र बनून आलेले. 76 वर्षही आम्ही भजनावरच दहीहंडी केलेली आहे. तर नामदेव वैती यांचं हे म्हणणं होतं की सुरुवातीच्या 2 हंड्या असतील त्या भजनावरच झाल्या पाहिजे.
चार कसरालीची पोरं हुशार. अरे गोविंदा आला रे आला, सजला कसराली वाला रे गोविंदा आला रे आला, सजला कसराली वाला.
पहिली हंडी फोडण्यासाठी थर लावायला लावले.
गोपाल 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 कृष्ण, बोला श्री कृष्ण भगवान की, बोला श्री कृष्ण भगवान की. एलकोट एलकोट, जय मल्हार. एलकोट एलकोट, आनंदाचा एलकोट. गोपाल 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 कृष्ण.
आमच्या इकडे दहीहंडीला पैसे तर लावतातच, त्याच जोडीला केळी, काकडी आणि पार्लेजी, कुरकुरे हे सर्व पण लावतात. तेच खाण्यासाठी खालती चिल्लर पार्टी जमा असते. हंडी फोडल्याबरोबर दर्शकांनी प्रणयच्या पॅन्टीवर दही उडाली. कालच बोलले आम्ही पॅन्ट आणलेली हजार हजारच्या, दोघांचे हजार हजार हे दहीत गेले.
आपल्या ह्या गोविंदा पथकाला आहे. गोविंदा पथक म्हणजे हे वयोवृद्ध व्यक्ती जोमा कत्तू पाटील म्हणून आपल्या गावात ते चांगले परिचित होते. त्यांच्याकडे आपण गुरुमंडळ, एक गोविंदा पथकाचं एक गुरुमंडळ स्थापन केलं आणि त्या मंडळाच्या माध्यमातून आपल्याकडे जन्माष्टमीचा कार्यक्रम म्हणजे गोविंदा काढायला सुरुवात केली. सुरुवात केल्यानंतर आज जवळजवळ 67 ते 68 वर्षे झाली. तो निरंतरपणे कार्यक्रम आपला चालू आहे जन्माष्टमीचा.
आमच्या इकडली दुसरी हंडी ही पाटलांची होती. दोन हंडी फोडून नंतर डीजे चालू केला. सर्व पात्र नाचायला लागले.
पण या हंडीवरती बघितलं काही मला त्या महिला नाचत होत्या. सर्व महिलांनी सहभाग घ्यायचा आहे. हे पहिलंच वर्ष असेल महिलांसाठी की खरोखर डीजे वरती हा यंदा जेवढी मजा येते पुढच्या वर्षी आपण या कार्यक्रमाची अजूनही शोभा वाढवू शकतोय, ह्याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सर्वांनी नाचायचं आहे, डीजेची मजा सर्वांनी लुटायची आहे.
नंतर आले आमच्या खोपटीतली हंडी. पब्लिक पण खूप आलेली, काही तर दुसऱ्या गावातून इकडे बघायला पण आलेली. खोपटी गँगची हंडी ही खूप उंचावर असल्यामुळे आम्हाला तेवढा अंदाजही नाही आला की ही हंडी 4 थराची होऊ शकते. म्हणून आम्ही पहिल्यांदा जेव्हा थर लावले तेव्हा आम्ही पडलो. जेव्हा आम्हाला समजलं की 4 थराची हंडी होऊ शकते, मग तेव्हा आम्ही 4 थर लावून ती हंडी फोडली. पाऊस आल्याने अजून थोडी मजा आली, कारण की पाऊस आल्याने सर्व जेंट्स लोकही नाचायला लागली. पण 5 मिनिटांसाठीच पाऊस पडला आणि नंतर पाऊस गेला. 3 खास लंगोटिया यार पंकज, सिद्धेश आणि फंटेश. दीपेशने नांगरेश दादाला खेचून ताल पकडायला लावला. गावात असून सुद्धा रोशनबाई नसल्यासारखा असतो तो आज दहीहंडीला आलेला.
मेन सीन तर इकडे झाला जेव्हा पानवाबाई घाबरली. सर्व लहान मुलांना घाबरवणारे आज इथं थोबाड बघा. इथे कांताराच्या अंगात पावर आलेली. साहिल भाई बोलला मला वरती चढून नाचायचं. मी सपोर्ट दिला त्याला आणि चढला. विशाल भाईने त्याच्या भाचा म्हणजेच आमचा लाडका चपाती त्याला उचलून घेतला. आपला साहिल भाई हा फुल ऑन फायर होता. इकडे आम्हाला गाणं समजत नव्हतं तरी आम्ही नाचत होतो. साहिल भाई बोलला विशालला की मला उचलून घे. विशाल जिगरी असल्यामुळे विशालने उचलून तर घेतलं, पण वेट जास्त असल्यामुळे बाई पडता पडता वाचला. तिकडून आशुतोष भाऊला पण पावर आली. त्याच्या पायाला लागला असताना सुद्धा त्याच्या जिगरीला त्यांनी उचलून घेतलं त्याच्या खांद्यावर.
सांगू शकत नाही, परंतु एक आपले प्रकाश पाटील असतील खांडोगरे येथील, भास्कर पाटील असतील, प्रकाश भगत असतील, अमर पाटील असतील, त्याच्यानंतर महेंद्र चौधरी असतील, एक त्यांचे साथीदार असतील, कोणी असतील, तर सर्वांना प्रथम महिला वर्ग किंवा पुरुष म्हणजे सर्वांनी हा डीजे आहे ना, डीजे खरोखर प्रथम पहिलं वर्ष आहे, स्पॉन्सर दिलेला होता आपल्या गोविंद पथकात, सर्वांनी टाळ्यावाजून स्वागत करायचं आहे. तसेच पुढल्या वर्षी म्हणजे येणाऱ्या वर्षी जो डीजे आहे तो मला वाटते वाघोबा क्रिकेट संघ कसराली, वाघोबा क्रिकेट संघ कसराली यांच्याकडून 5000 रुपये, तसेच संदीप विनायक वैती यांच्याकडून 5000 रुपये, तसेच मी स्वतः नामदेव दया वैती यांच्याकडून 5000 रुपये. असे पुढच्या वर्षी आपण डीजे जाहीर पुढच्या खूप मजा लुटलेली आहे आपण, खरोखर आनंद सर्व बंधू आणि भगिनीचे. आणि ही हंडी, ही शेवटची हंडी, अजून 2 मिनिटं नाचायला हंडी ही लेडीज होणार आहे.
शेवटची हंडी ही मुलींसाठी होती.
जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. प्रथम पहिल्या वर्षी आपण या ठिकाणी महिलांना प्रथम प्रवेश दिलेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करा महिलांचं. सर्वांना तसेच आपल्या वैतरणा येथील पोलीस दलात आणखी तिथे कार्यरत असलेले आपले वैतरणा येथील दोन आरटीओ या ठिकाणी खरोखर प्रथम हंडीपासून ते शेवटच्या हंडीपर्यंत त्यांनी आपली सभा घेतला, त्यांचेही दोघांचा धन्यवाद. पाहूया महिलांचं अतिशय स्वागत असेल या ठिकाणी, जोरदार स्वागत असेल. पाहूया.
Women.
अशा प्रकारे आमची 77वी दहीहंडी साजरी झाली. जाता जाता तुम्हाला एकच बोलेन मी की.
हाय गाईज, लाईक करा, फॉलो करा. विषय काय?